Eknath Shinde यांच्या काळातील अनेक योजनांना कात्री लावण्यात आलेली आहे. आनंदाचा शिधा, तीर्थाटन योजना या अडचणीत आलेल्या आहेत. निधीची तरतूद नसल्यामुळे या योजना कागदावरच राहणार आहेत. Eknath Shinde यांच्या काळामध्ये सुरू झालेल्या आणि पुनरुज्जीवित केलेल्या काही योजना बंद होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पामध्ये योजनांसाठीच्या निधीची तरतूद केलेली नाही आणि त्यामुळे या योजना केवळ कागदावरच राहणार आहे असं बोललं जातंय. आनंदाचा शिधा, तीर्थाटन, त्याचबरोबर शिवभोजन थाळी योजना बंद होण्याची शक्यता आहे. तर शिवभोजन थाळी योजना बंद होण्याची शक्यता आहे. याआधी छगन भुजबळ यांनी पत्रव्यवहार करून ही योजना बंद केली जाऊ नये अशी मागणी केलेली होती. मात्र अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी निधीची तरतूद करण्यात आलेली नाही आणि त्यामुळे शिवभोजन थाळी ही योजना अडचणीमध्ये आलेली आहे. तसंच तीर्थाटन योजनेसाठी सुद्धा निधीची तरतूद करण्यात आलेली नाहीये, त्यामुळे ती योजना सुद्धा कागदावरच राहणार अशी शक्यता वर्तवली जाते. Eknath Shinde यांच्या काळातील अनेक योजनांना कात्री लावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या योजना अडचणीत सापडल्या आहेत.
Zee 24 Taas.